कुमारदादा करंजगी यांचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो. त्यांनी पंच्याहत्तर वर्ष त्यांची स्वतःची आयुष्याची आज पूर्ण केलेली आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभावं, अतिशय उत्तम अशा प्रकारचं आरोग्य त्यांना त्या ठिकाणी मिळावं आणि असेच समाजाचं चांगले विचार, चांगलं काम करण्याची त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळावेत. मित्रांनो, कुमारदादा करंजगी, तुम्ही आम्हाला चांगली जागा दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. जरा भाडं द्यायला पुढं मागं झालं तरी थोडंसं मिळतं जुळतं घ्या, मोफत आहे. अरे काय असले दानशूर व्यक्ती, मी तुमचं लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो. परंतु हे केलेलं मी नेहमी लक्षात ठेवीन आणि कधी माझ्यावर कुठला काम करण्याची संधी आली तर त्यावेळेस मी अतिशय मनापासून तुमच्या कामामध्ये सहकार्य करीन, हा शब्द देखील मी आपल्याला देतो.